नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी टोमॅटो भातची रेसिपी शेअर करणार आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. 4 मोठे कांदे उभ्या आकारात चिरून घेतले आहेत. 6 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत. 1 मोठा चमचा जिरे, 1 मोठा चमचा बडीशेप, 1 मोठा चमचा मिरी पावडर, 2 मोठे चमचे चण्याची डाळ, 3 चक्रफुले, 4 ते 5 लवंगा घेतल्या आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. त्यामध्ये तेल घातले आहे. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये हे फोडणीचे साहित्य सगळे घातले आहे. ही चणा डाळ फोडणीमध्ये चांगली परतून घेऊया. आता यामध्ये चिरलेल्या मिरच्या घालते. या मिरच्या फोडणीमध्ये चांगल्या तळून घेऊया. आता या मिरच्या फोडणीमध्ये चांगल्या तळल्या गेल्या आहेत. यामध्ये चिरलेला कांदा घालते. हा कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊया. आता यामध्ये चिरलेले टोमॅटो घालूया. एकदा सरमिसळ करून घेते. हे टोमॅटोसुद्धा 1 मिनिटभर परतून घेऊया. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घालते. आता थोडीशी कढीपत्त्याची पाने घालून घेते. आता 1 ते 2 मिनिटे हे सगळे साहित्य परतून घेऊया. 1 किलो सोना मसुरी तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता टोमॅटो आणि कांदा फोडणीमध्ये चांगले परतून घेतले आहेत. आता यामध्ये तांदूळ घातले आहेत. यामध्ये 3 चमचे मीठ घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 4 मोठे चमचे गरम मसाला किंवा पुलाव मसाला घालूया. हा मसाला मी घरीच तयार केला आहे. आता 1 वाटी ओले शेंगदाणे घातले आहेत.
हे ओले शेंगदाणे आता घातल्यामुळे हा टोमॅटो भात जेव्हा तयार होईल तेव्हा शेंगदाण्याला खूप छान चव येते. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तांदूळ जितके असतील त्याच्या 2.5 पट पाणी घातले आहे. जर तुम्ही हा टोमॅटो भात कुकरमध्ये करणार असाल तर तांदळाच्या दुप्पट पाणी घाला. आज हा टोमॅटो भात मी कढईमध्ये करत असल्यामुळे 2.5 पट पाणी यामध्ये घातले आहे. आता चवीप्रमाणे थोडासा गूळ घातला आहे. पुन्हा एकदा चांगले सरमिसळ करून या कढईवर झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया. हा बघा, टोमॅटो भात आता तयार आहे. हा टोमॅटो भात वाढायच्या आधी एकदा चांगले सरमिसळ करायचा आहे. हा टोमॅटो भात तुम्ही सकाळच्या नाश्त्याला तयार करू शकता. हा टोमॅटो भात मी टोमॅटो सॉस आणि चिरलेली कोथिंबीर घालून सर्व केला आहे. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.